राज्य सरकारची सर्वात महत्त्वपूर्ण आणि सर्वात लाडकी योजना म्हणजेच लाडकी बहीण योजनेमध्ये आता लाभार्थ्यांची संख्या कमी होणार आहे. म्हणजेच आता जे अपात्र लाभार्थी आहेत त्यांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. सरकारने लावलेल्या नवीन निकषानुसार येणाऱ्या काळामध्ये जवळपास 40 लाख बहिणींना अपात्र घोषित केल्या जाऊ शकते. कारण की आता नवीन निकष सरकारने लावलेले आहेत, कठोर पावले उचलले जाणार आहेत. ज्या महिला निराधार सारख्या शासकीय योजनेचा लाभ घेत आहेत आणि ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांना या योजनेतून आता बाद केल्या जाणार आहे, त्यांना अपात्र घोषित केल्या जाणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर लाडकी बहीण योजनेमध्ये आता अपात्र लाभार्थींची संख्या वाढणार आहे आणि सरकारने लावलेल्या नवीन निकषानुसार आता कठोर पावले उचलले जाणार आहेत आणि जास्तीत जास्त यामध्ये जे महिला अपात्र आहेत त्यांना आता बाद करण्याची प्रोसेस चालू करण्यात आली आहे. संख्या वाढलेली आहे, अपात्राचा आकडा वाढत चाललेला आहे आणि जवळपास 40 लाखापर्यंत हा आकडा पोहोचू शकतो असं सूत्रांकडून माहीत होत आहे. ज्या महिला शासकीय योजनेचा लाभ घेत आहेत, ज्या 1500 रुपयांपेक्षा जास्त अनुदान दर महिन्याला घेत आहेत त्यांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. तसंच ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे तरीसुद्धा त्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे अशांनासुद्धा आता यामधून बाद करण्यात येणार आहे. तर जवळपास 40 लाख महिलांना अपात्र घोषित केल्या जाणार आहे. संख्या वाढू शकते, 40 लाखापर्यंत अशी संख्या होऊ शकते.